नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, आपल्या घराच्या फाउंडेशनची हाईट रस्त्यापासून कमीत कमी किती उंच असावी त्याबद्दलची थोडक्यात माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती सांगितली जाते, वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती सांगितली जाते. त्यामुळे आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, काही प्लॉट काय असतात, रस्त्याच्या खालती 1 फूट, 2 फूट, 3 फूट सुद्धा असतात. त्यामुळे मित्रांनो, समजा एखादा रस्ता आहे आणि तो रोज रस्ता जर कच्चा असेल आणि तुम्ही जर त्या कच्च्या रस्त्याच्या शेजारी जर तुमचं घराचं कन्स्ट्रक्शनचं काम चालू असेल तर मित्रांनो, तुम्हाला 1 फूट हाईट एक्स्ट्रा ठेवणं गरजेचं आहे. जर रस्ता डांबरीकरण झालेला असेल ऑलरेडी तर तुम्हाला त्या रस्त्याच्या लेवलपासून कमीत कमी तुमच्या घराचं फाउंडेशनची हाईट 3 फूट असणं आवश्यक आहे. आणि जर तुमच्या घराच्या शेजारी जो रस्ता आहे, जर तो कच्चा रस्ता असेल तर कमीत कमी 4 फूट हाईट तुम्हाला घेणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, जो कच्चा रस्त्यावरती जर डांबरीकरण झालं किंवा नंतर जर रस्ता झाला तर मित्रांनो, कमीत कमी 1 फुटाची हाईट वाढत असते. त्यामुळे जर कच्चा रस्ता जर असेल तर कमीत कमी तुमच्या घराच्या फाउंडेशनची हाईट 4 फूट घेऊ शकता. जर तुमच्या घराच्या शेजारी जो रस्ता आहे किंवा घराच्या समोरील जो रस्ता आहे, जर तो ऑलरेडी झालेला असेल, डांबरीकरण झालेलं असेल तर कमीत कमी तो रस्त्याच्या लेवलपासून 3 फूट हाईट तुम्हाला घेणं गरजेचं आहे. 3 फुटापेक्षा जास्त हाईट किती घेऊ शकता, पण कमीत कमी 3 फूट हाईट घ्या मित्रांनो. कारण तुमच्या ज्या ड्रेनेजच्या पाईपा असतात त्या गटरपर्यंत जाण्यासाठी कोणत्याही गोष्टीचा प्रॉब्लेम येत नाही किंवा जो रस्त्यावरचं जे पाणी तुमच्या प्लॉटमध्ये येत नाही जर तुमचं फाउंडेशन जर उंच असेल रस्त्यापासून. मित्रांनो, आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की काही ठिकाणी घराचं फाउंडेशनची हाईट रस्त्याच्या लेवलला असते. मित्रांनो, जसजसा रस्त्यामध्ये डेव्हलपमेंट होते तसतसे रस्त्याची सुद्धा हाईट होत असते. त्यामुळे मित्रांनो, आपल्या घराचं कन्स्ट्रक्शनचं काम चालू असताना तुम्हाला ह्या सुद्धा गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला पुढे जाऊन कोणत्याही गोष्टीचा प्रॉब्लेम येऊ नये. मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.